बेळगाव जिल्हा रुग्णालयात लोकायुक्त अधिकाऱ्यांची सरप्राईज व्हिजिट. कागदपत्राची केली तपासणी. आज बुधवारी सकाळी बेळगाव शहरातील विविध शासकीय कार्यालयावर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकत तपासणी मोहीम राबवली. या कारवाईचा भाग म्हणून जिल्हा रुग्णालयातही अनपेक्षित भेट देण्यात आली. लोकायुक्त अधिकाऱ्यांनी रुग्णालयातील विविध कागदपत्राची बारकाईने तपासणी केली. या कारवाईमुळे रुग्णालय प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली असून रुग्णसेवा आणि व्यवस्थापनाबाबत वारंवार येणाऱ्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आल्याचं समजतं. तपासणी दरम्यान रुग्णालय व्यवस्थापनातील अनेक बाबीचा आढावा घेण्यात आला असून ही कारवाई लोकायुक्त अधिकारी सुग्रीव जैन यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून या संदर्भातील पुढील तपास सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.